सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण माहिती पाहणार आहोत Apple Cider Vinegar याच्याविषयी. काही वर्षांपूर्वी Apple Cider Vinegar हा प्रकार फारसा प्रचलित नव्हता, परंतु हल्ली प्रत्येकालाच Apple Cider Vinegar हे माहीत झालेलं आहे. Apple Cider Vinegar हे सर्वांना माहीत आहे, परंतु त्याचे फायदे काय, ते कसं घ्यावं आणि किती प्रमाणात घ्यावं याबद्दल थोडी माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी सर्वांनी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ॲसिडिटी झाली असेल, अपचन झालं असेल, करपट ढेकर येत असतील किंवा पोट गच्च झाल्यासारखं वाटलं असेल तर ॲसिडिटीची गोळी घेण्यापेक्षा Apple Cider Vinegar पाण्यात घालून घेणं हे कधीही उत्तम. ते उत्तम अँटासिडचं काम करतं. तर Apple Cider Vinegarचं नक्की आपल्याला काय फायदा होतो हे प्रथम पाहूयात. तर Apple Cider Vinegar हे इन्सुलिन सेन्सिटिव्ह मानलं जातं, त्यामुळे शुगर स्पाइक्स कमी करण्यासाठी, शुगर लेवल कमी करण्यासाठी, ज्यांना डायबेटीस आहे त्यांच्यामध्ये आणि सर्वांमध्येच याचा फायदा होतो. शुगर लेवल्स याने पटकन वाढत नाहीत. शुगरचा जो ग्राफ आहे शुगर स्पाइकचा तो उत्तम कंट्रोलमध्ये राहतो. त्यामुळे डायबेटीस असलेल्या पेशंटसाठी Apple Cider Vinegar उत्तम मानले जाते. दुसरा फायदा म्हणजे वेट कंट्रोलसाठी. वेट कंट्रोलसाठी Apple Cider Vinegar हे बेस्ट मानलं जातं. ज्यांना वजन कमी करायचं आहे तर त्यांना वजन कमी करण्याच्या प्रोसेसमध्ये Apple Cider Vinegar मदत करत असतं. Apple Cider Vinegarमुळे तुमचा मेटाबॉलिझम रेट हा चांगला होतो आणि वेट कंट्रोलसाठी त्यामुळे मदत होते. डायुरेटिक. Apple Cider Vinegarमध्ये सोडियमचं प्रमाण कमी असल्याने आणि ॲसिडचं प्रमाण जास्त असल्याने, ॲसिटिक ॲसिड असल्यामुळे Apple Cider Vinegar हे उत्तम डायुरेटिक मानले जाते आणि याने वारंवार लघवीला होऊन शरीरातले जे टॉक्झिन्स आहेत त्याचं प्रमाण कमी होतं. शरीरातील जी अतिरिक्त सूज किंवा अतिरिक्त पाण्याचं प्रमाण झालं असेल तेही Apple Cider Vinegar दररोज घेतल्याने कमी होतं. Apple Cider Vinegar तुमची डायजेशनची प्रोसेस म्हणजे पचनक्रिया चांगली करण्यास मदत करते, पोटातलं ॲसिड वाढवते आणि जे गुड बॅक्टेरियाज आहेत, डायजेशनसाठी मदत करणारे बॅक्टेरियाज आहेत त्यांचं प्रमाण वाढवण्यासाठी देखील मदत करते. आणि तुमचं डायजेशन चांगलं झालं की आपोआपच तुमचा मेटाबॉलिझम रेट वाढणार आहे आणि आपोआपच तुमचं वजन कमी होणार आहे, तुमचं फॅट कंटेंट, फॅट बॉडीतलं आहे ते कमी होणार आहे, बॉडीतले टॉक्झिन्स कमी होणार आहेत आणि त्यामुळे असा फायदा Apple Cider Vinegarचा आपल्याला होणार आहे.
सॅलड्सवर ड्रेसिंग म्हणून देखील तुम्ही Apple Cider Vinegar वापरू शकता, परंतु कॉन्सन्ट्रेटेड Apple Cider Vinegar तसंच चमच्यात घेऊन कधीही पिऊ नका. या गोष्टी Apple Cider Vinegar घेताना लक्षात ठेवा आणि या गोष्टी लक्षात ठेवून जर तुम्ही Apple Cider Vinegar continue 3 महिने घेतलं तर तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये खूपसे बदल झालेले दिसून येतील, तुम्हाला खूपसा फायदा झालेला दिसून येईल आणि तो झालेला फायदा मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुमच्या काही शंका असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.